नमस्कार, शुभ सकाळ मैत्रिणींनो. आज श्रावणी सोमवार दुसरा. आज आपण उपासाच्या फराळाला बटाट्याचा शिरा करणार आहे. त्यासाठी आपण 2 बटाटे कुकरला उकडून घेणार आहे. आपण 2 बटाटे लावले, त्याचा आपण उकडून घेऊया आणि बटाट्याचा शिरा करणार आहे छानपैकी. आपले बटाटे उकडून झालेले आहे, आपण त्याचे गार करून साल काढून घेणार आहोत. आता आपण कढईत तूप घातलेलं आहे, त्यामध्ये 2 लवंगा घालणार आहे. आता आपल्या लवंगा थोड्याशा छान लालसर झाल्या. आता या ठिकाणी आपण बटाटे असे बारीक चिरून घेतलेले आहे ते टाकणार आहोत. आणि ते छान परतून घेणार आहोत. छान गुलाबी सर रंग येईपर्यंत आपल्याला तुपात परतून घ्यायचं आहे. असं छान परतून झाल्यानंतर एक 5 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बटाटे उकडलेलेच आहे, पण तुपात छान असा बटाटा परतून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला साखर घालायची. एक पाववाटी साखर आहे, 4 चमचे, 3-4 चमचे. तुम्ही गोडीनुसार तुमच्या गोड तुम्ही टाकू शकता साखर, तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे. आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी सुटणार आहे, ते आपण परतून घेऊया. आता या ठिकाणी आपली साखर छान हे झाली आहे, त्यात मिक्स झाली आहे. या ठिकाणी आपल्याला शेंगदाणे भाजून त्याचा कूट घालायचा आहे. 1-2 चमचे आपण कूट घालणार आहोत. तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. चवीला थोडंसं किंचित गोडामध्ये मीठ हवं म्हणून चवीला मीठ.
आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आपला उपवासाचा बटाटाचा शिरा रेडी आहे. आपण आता ते सर्व करूया. आपला बटाट्याचा शिरा रेडी आहे. श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारी आपण फराळाला नवीन मेनू तयार केलेला आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.